की shiv mahapuran katha हे कधी लाभावी, कुठे लाभावी, कुणी लाभावी, कुणाकडून लाभावी, हे वगैरे सर्व जसं भागवतात आहे तसं शिवमहापुराणामध्ये शौनक उवाच 88,000 शौनकादिक ऋषींनी सूत महाराजांना हा प्रश्न विचारला की सूत सूत महाप्राज्ञ व्यास शिष्य नमोस्तुते धन्यस्त्वं शैव वरयोसि वर्णनीय महद्गुणः. श्रीमशिवपुराणस्य श्रवणस्य विधिं वदः येन सर्वलभेत् श्रोता संपूर्णं फलमुत्तमम्. सांगितलं की शिवमहापुराणाची कथा ऐकताना मुहूर्त पाहिला पाहिजे. जेवढे आपण अनुष्ठानात्मक कथा, ही कथा अनुष्ठानात्मक आहे ना, अनुष्ठानात्मक म्हणजे सप्त्याच्या पहिल्या दिवशी देवप्पा आले, त्यांनी पूजा केली, संकल्प केला, खाली पूजा आहे, मंदिरात पूजा मांडलेली आहे. जितकी आपण अनुष्ठानात्मक कथा आहे, भागवत आहे, रामायण आहे, देवी भागवत आहे, शिवमहापुराण आहे, त्याला चांगला मुहूर्त पाहिला पाहिजे म्हटलंय. कुयोग टाळले पाहिजे. कुठे कथा कराल म्हटले, 4 ठिकाणी शिवमहापुराणाची कथा करायला चालते. आपल्या घराच्या बाहेर मंडप देऊन कथा करू शकतो आपण. एक मंदिराच्या मैदानात, जशी आता सध्या चालू आहे इथे मंदिराच्या सभागृहामध्ये किंवा मंदिराच्या मैदानात मंडप देऊन कथा करू शकतो. 2, आपल्या शेतामध्ये मंडप देऊन कथा करू शकतो. 3, आणि तीर्थक्षेत्रामध्ये कथा करू शकतो. 4. या 4 ठिकाणी कथा आपण करू शकतो. परत सांगितलं शिवमहापुराणाला किती पैसे खर्च करावे, जेवढे पैसे आपण लग्नाला खर्च करतो, जितना पैसा लगाएंगे कथा में उतना आनंद ज्यादा आएगा. विवाहे यादृशं चित्तं तादृशं कार्यमेव हि अन्या चित्ता विनिर्यार्या सर्वा शौनकलौकिको. आपल्याकडे जर का खरोखर भगवंतानं खूप पैसा दिलाय तर त्या पैशाचा सदुपयोग काय माहिती का? तो पैसा भगवंताच्या कार्याला लावणं त्याच्याकरताच जास्ती दिलाय. नाहीतर होतंय काय माहिती का तुम्हाला, रेल्वे स्टेशनला तिकीट काढण्याकरता लाईन असते, आहे की नाही? तिकीट काढण्याकरता लाईन असते. एका साधूला अयोध्येला जायचं होतं रेल्वेनं, आणि ते साधू महाराज त्यांना माहिती नाही की तिकीट वगैरे काही काढावं लागतं, डायरेक्टच रेल्वेमध्ये जाऊन बसले.
तिकीट चेकर आला, म्हणजे कंडक्टर, रेल्वेचा कंडक्टर, तिकीट चेकर, TC. आता म्हणलं, बाबाजी टिकट दिखाओ टिकट. बाबाजी ने कहा, भैया हम तो टिकट वकट नहीं जानते भैया. वो क्या होता है यार बाबाजी, पैसा दे करके वो उधर जा करके वो जो होता है ना ऑफिस, वहां पर वो जो लंबी कतार खड़ी होती है, कतार में जाओ, पीछे खड़े हो जाओ, नंबर लगा लो और जेब में से कुछ जेब ढीली कर करके पैसा दे दो और टिकट ले आओ. बाबा जी ने कहा मेरे पास में तो पैसा भी नहीं है, वो हम नहीं जानते भैया, लेकिन टिकट तो लगेगा ही. वो बाबाजी पैसा तो उनके पास में नहीं था, वो तो फकीर थे. तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठली नेनती काही टाने टोने नामस्मरणा वाचोनी. ऐसे वो फकीर पहुंची हुई चीज थे. रेलवे की टिकट निकालने वाली कतार में जाकर के खड़े हो गए बाबाजी. बाबाजी के पास में पैसा नहीं था. बाबाजी वो अफसर को बोले, जा भैया मुझे एक अयोध्या का टिकट दे दे. तो वो अफसर ने कहा पैसा दो. बाबाजी ने बोला पैसा नहीं तो, पैसा नहीं तो जाओ, तुम्हारे पीछे जो खड़ा है उसे आगे आने दो, तुम पीछे जाकर के खड़े हो जाओ. अब रेलवे स्टेशन पर टिकट निकालने के लिए क्या एक लाइन थोड़ी होती है, बहुत सारी लाइनें होते हैं ना, और बहुत सारी खिड़कियां होती है. ये बाबा जी जिस लाइन में खड़े थे ना, उनकी बाजू के लाइन में एक सेठ जी खड़े थे. ए बोलो, उनकी जो पैंट थी ना, पैंट की दोनों जेबें नोटों की गड्डियों से ऐसे ऐसी भरी थी, और इधर को चार अंगुटियां, इधर को चार अंगुटियां, कान में बालियां, इतना पैसे वाले साधु. उन्होंने ऐसी जेब से भरी पड़ी एक बड़ा सा नोट का बंडल निकाला और दो चार नोटें निकाल करके दे दी और कहा ये 5 अयोध्या की टिकट दे देना. तो वो बाबा जी बोले, अरे ओ सेठ, एक मेरी भी ले लेना. तो वो सेठ ने बोला, भैया बाबा जी जान ना पहचान, मैं तेरा मेहमान, तुम कौन हो? भैया हम भगवान के भक्त, यही बहुत है, लेकिन मैं आपको पहचानता नहीं ना बाबा जी, आप कोई मेरे परिवार के सदस्य नहीं, मैं आपका टिकट कैसे ले सकता हूं? अरे भैया बात को समझ, हमारे पास में चवन्नी भी नहीं है, क्योंकि भगवान को ही हम अपना सच्चा धन मानते हैं, और तेरे पास में उधर की जेब भरी है वो तेरे परिवार के लिए है, और इधर की जो जेब भरी है ना वो तेरे स्वार्थ के लिए नहीं है. यदि मेरी भी जेब भगवान ने तुझे दी है तो वो तुझे स्वार्थ के लिए नहीं दी है, वो परमार्थ के लिए दी है प्यारे, परमार्थ के लिए.
देवानं तुम्हाला आवश्यकतेपेक्षा जास्ती धन दिलं ना, ते तुमच्याकरता नाही आहे. जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्टवीती परोपकारे. यदि जरूरत से ज्यादा ठाकुर गोविंद भगवान भोलेनाथ महादेव ने आपको बख्शा है, दिया है, अच्छी बात है, कोई बात नहीं, लेकिन वो सिर्फ आपके अकेले का हक उस पर नहीं है. फिर उस सेठ को जरा उपरती हुई और उसने बाबाजी का तिकट दे दिया. तसं सांगायचंय काय मला, जर का धन जास्ती आहे तर जास्ती खर्च केलं पाहिजे. शाठ्य दुष्कर्मकारिणाः, लोक नको तिथे फार खर्च करतात, पण हे परमार्थाचं आलं का तर याच्यामध्ये लोक लगेच व्यवसाय करायला लागतात. नाही ना महाराज मग एवढं, मग महाराज तेवढं. इथे का दुसरीकडे आपण काहीच पाहत नाही. सिद्धार्थ गार्डन जा, इकडं जा, तिकडं जा, कुठे लांब जा, कुठेही गेलं तर बिलकुल आपण भावसुद्धा करत नाही. मग परमार्थामध्ये असं का? आणि म्हणून सांगितलंय, यदि आपके पास में बहुत धन है, यदि आपके पास में बहुत धन है तो भगवान को वो धन लगाना चाहिए. यदि आपके पास में भगवान ने बहुत दिया है तो आपके अकेले का हक उस पर नहीं है, दूसरों को भी वो देना चाहिए. ये बात हमको सीख देती है. जितना धन भगवान के लिए लगाओगे उतना ही आनंद ज्यादा आएगा. कथा ऐकण्याकरता शिवभक्त ज्ञानी कथाकाराचे 7 लक्षणं सांगितले आहेत, ज्याच्याकडून तुम्हाला कथा ऐकायची आहे. विरक्तो वैष्णवो विप्रो वेदशास्त्र विशुद्धिकृतः दृष्टांत कुशलो धीरो वक्ता कार्योतिने स्पृहे. ज्याच्याकडून तुम्हाला कथा ऐकायची आहे तो विरक्त असला पाहिजे, म्हणजे समाधानी असला पाहिजे. आणि म्हणून सांगितलं, कथा ज्याच्याकडून तुम्ही ऐकणार आहे त्याच्यामध्ये शांतता म्हणजे वैराग्य पाहिजे त्याच्यामध्ये. पहिला गुण त्याचा विरक्त वैष्णव. विरक्तो वैष्णवो, वैष्णव म्हणजे वारकरी पाहिजे, विठ्ठलावर, पांडुरंगावर, रामावर त्याची श्रद्धा पाहिजे म्हटलंय. नाहीतर आजकाल असं झालंय म्हटले बाबा काय सांगावं, गाजराची पुंगी तैसे नवे झाले जोगी, काय करोनिया पठण केली अहंता जतन, अल्प असे ज्ञान अंगी ताठा अभिमान, तुका म्हणे लंड आणोनी फोडा त्याचे तोंड. 1168 अभंगाचा नंबर 1168, 4 चरण तुकाराम महाराजाची कैलासवासी बाबूराव देवडीकृत अभंग गाथा. बस आजकाल असं झालं की कीर्तन शिकायलाही लोक आळंदीला जाईना, 4 वर्षे तिथं राहीना, चमनगोटा चप्पी काही करेना, माधुकरी मागेना, इंद्राईचं काही स्नान करेना, काही शिकेना बाबा, विचारसागर नाही, वृत्ती प्रभाकर नाही, ज्ञानेश्वरी नाही, ग्रंथही झालेला नाही, बस कीर्तन करायचं म्हणून करायचं, कथा शिकायला वृंदावनला जाईना, आणि मग अशाने समाजाचं तर भलं होणार आहे. हे टीका करत नाही मी, तुकाराम महाराजाचा अभंग आला, प्रमाण आहे.
रोजच्या रोज नवीन नवीन महाराज जन्माला येऊ लागले आणि समाजाला मोक्षाच्या दिशेनं नेण्याच्या ऐवजी ते भलत्याच दिशेनं न्यायला लागले म्हटले. हे माझं वचन नाही, हे तुकाराम महाराजांनी लिहिलं आहे. हे तुकाराम महाराजांच्या प्रमाणे मी काय मनानं सांगतोय का? ऐसे संत झाले कळी तोंडी तंबाखूची नळी, स्नान संध्या बुडबिली पुढे भांग ओढाविली, भांग बुरका हे साधन पची पडे मद्यपान, तुका म्हणे अवघे सोंग तेथे कैसा पांडुरंग. 1171 अभंगाचा नंबर. टिळा टोपी उंच दाबी जगी मी एक गोसावी, अवघावर पंगसारा पोटी विषांचा थारा, मुद्रा लाविती कोरोणी मान भावयासी जणी, तुका म्हणे ऐसे किती नरका गेले पुढे जाती. 1170 अभंगाचा नंबर. हे तुकाराम महाराजांनाच लिहिलंय. आणि म्हणून सांगितलं, कथा सांगणारा महाराज त्याच्यामध्ये काय असावं? विरक्तता असावी, शांतता असावी. विरक्तो वैष्णवो, वैष्णव म्हणजे वारकरी असावा. विप्र, विप्राचा खरा अर्थ होतो ब्राह्मण, पण नुसता जातीनं ब्राह्मण नाही म्हणले. या ठिकाणी वि म्हणजे विवेक आणि पर म्हणजे प्रधान, विवेक प्रधान. ज्याच्यामध्ये विवेक प्रधान आहे, म्हणजे विवेक हा गुण प्रधान आहे, म्हणजे अग्रगण्य स्थानावरती स्थित आहे, असा विप्र हा कथा सांगण्याचा अधिकारी आहे. विरक्त एक, वैष्णव दोन, विप्र तीन. विरक्तो वैष्णवो विप्रो. वेदशास्त्र, त्याला वेदाचं ज्ञान असावं कथा सांगणाऱ्याला. का? वेदोपनिषदा सारा जाता भागवती कथा अत्युत्तमा तथो भाती. भागवतातला श्लोक आहे, अध्याय नंबर 2, श्लोक नंबर 67. वेद आणि उपनिषदाचा सार याच्यामध्ये आलाय. म्हणून या कथा सांगण्याचा अधिकार विशिष्ट आचार्य परिवाराला दिला आहे. भागवत, शिवमहापुराण वगैरे आहेत ना. वेद आणि शास्त्र. आता वेद म्हणजे वेदाचे मंत्र आले पाहिजे आणि शास्त्र म्हणजे वेदांत, व्याकरण, न्याय, मीमांसा, पातंजल आणि योग, हे सहा शास्त्र आहे. हे सहा शास्त्राचे नाव आहे. याचं ज्ञान असावं बाबा त्या वक्त्याला. आणि वेद म्हणजे वेदाचे मंत्र यावे. अनो भद्रा क्रतवो यन्तु विश्वतो दब्धासु अपरितास उद्भेद देवानो यथा सदमीदव्रधे असन्न प्रायुवो रक्षितारो दिवे दिवे देवानां सख्यमुपसेदिमाः स्वस्ति न इन्द्रो व्रतश्रवाः स्वस्ति नः पूषः विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्ष अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातुः. शांतिरंतरिक्षगुं शांती सर्वशांती ओखदय शांती सर्वे गुं शांती. वेद चौथा गुण वक्त्याचा, त्याला वेदाचं ज्ञान असावं, शास्त्राचं ज्ञान असावं. वेदशास्त्र विशुद्धीकृत. ग्रंथामध्ये काही काही प्रक्रिया क्लिष्ट कठीण असतात, श्रोत्यांना जड जातात, समजत नाही. मोठे मोठे सिद्धांत पटवून देण्याकरता छोटे छोटे दृष्टांत देण्यामध्ये तो वक्ता कुशल असला पाहिजे. दृष्टांत कुशलो.
मोठमोठाले सिद्धांत पटवून देण्याकरता छोट छोटे दृष्टांत देण्यामध्ये तो हुशार, निष्णात, कुशल असला पाहिजे. आणि शेवटचा गुण सांगितला, त्याच्यामध्ये धैर्य, त्याच्यामध्ये धैर्य, धीरो, त्याच्यामध्ये धैर्य, हिंमत असली पाहिजे म्हटले कोणत्याही स्थितीमध्ये. असा जो वक्ता आहे अशा वक्त्याला पण shiv mahapuran katha सांगायला बोलवावं. अनेक धर्म विभ्रांता स्त्रैणा पाखंडवादिनः शुकशास्त्र कथोच्चारे त्याजास्ते यदि पंडिता. जे लोक अनेक धर्ममतामुळे गोंधळात पडले, जे स्त्री लंपट आहे, रोगी आहे, लोभी आहे, क्षयी आहे, अशा लोकांना ज्ञानी जरी असले तरी कथा सांगण्याकरता बोलवू नाही. शिवमहापुराणामध्ये यावं, रक्षासूत्र बांधावं, एक नारळ आणावं भागवतासारखं, त्यावर एका कागदावर आपलं नाव लिहावं, त्याला रक्षासूत्र बांधावं, ते नारळ ग्रंथासमोर ठेवून मनातली इच्छा मागावी, शेवटच्या दिवशी ओंटीत घ्यावं. अशी एक पद्धत या शिवमहापुराणामध्ये सांगितली आहे. पुढे सांगितलं, shiv mahapuran katha ऐकताना 7 दिवसामध्ये ज्या लोकांनी गुरुमंत्र घेतलेले आहेत, नीट ऐका, ज्या लोकांनी गुरुमंत्र घेतलेले आहे त्यांना अधिक फळ मिळणार आहे श्रवणाचं. घाबरू नका. मग तुम्ही म्हणाल ज्यांनी नाही घेतलं, ज्यांनी नाही घेतलं ते घेतील ना आता पुढे. ज्यांनी गुरुमंत्र घेतलेले आहेत त्यांना अधिक फळ मिळणार आहे आणि ज्यांनी नाही घेतले त्यांनाही फळ मिळणार आहे. म्हणून सांगितलं गुरुमंत्र घेऊन, गुरुदीक्षा घेऊन शिवमहापुराणाची कथा ऐकावी. आणखीन विशिष्ट नियम सांगितला, शिवमहापुराणाची कथा ऐकताना शक्यतो वर 7 दिवस पांढरे कपडे घालून कथा ऐकावी, नाहीतर जांभळे कपडे घालून कथा ऐकावी, नाहीतर पिवळे किंवा केशरी. पांढरे वस्त्र घालून शंकराची कथा ऐकावी आणि रुद्राक्षाची माळ घालून शंकराची कथा ऐकावी. उद्यापासून नियम तुम्हाला माहिती असेल नसेल, शक्यतो कमीत कमी मंडपात आल्यावर रुद्राक्षाची माळ अशी घालायची, नंतर काढून ठेवायची. प्रत्येकानं उद्यापासून ओलं भस्म लावायचं पांढरं कपाळाला, पांढरा भस्म कपाळाला लावून आणि रुद्राक्षाची माळ गळ्यात घालून, आणि शक्यतो तोवर पांढरे कपडे नाही भेटले तर एक दिवस पांढरे कपडे, बाकी तुम्हाला जे आवडतील ते कपडे घालून, विशिष्ट कपाळाला पांढरं भस्म लावून आणि गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळ घालून जर का शिवमहापुराणाची कथा ऐकली तर भगवान शंकर अतिविशिष्ट कृपा करतात. हे सूत महाराज सांगतात 88,000 ऋषींना. आणखीन 7 दिवसामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करावं, जमिनीवर अंथरूण टाकून झोपावं, पत्रावळीवरती जेवण करावं, लसण कांदा खाऊ नये, रजस्वलेचा शब्द ऐकू नये, कोणाची निंदा करू नये, हिंसा करू नये, भांडण करू नये, शिळं अन्न खाऊ नये. हे नियम आहेत. या 7 दिवसामध्ये रोज शक्यतोवर 1000 ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. ओम आणि नमः शिवाय, नमः शिवाय म्हणजे पंचाक्षर मंत्र आहे. ओम म्हणजे एकाक्षर ब्रह्म आहे. ओमलाच प्रणव असं म्हटलेलं आहे.
ओम शंकराचं रूप आहे. पुढे कथा येईल. ओमचा जन्म शंकराच्या मुखातून झाला. ओमचं स्मरण करणं म्हणजे शंकराचं स्मरण आहे. ओमची पूजा करणे म्हणजे शंकराचं पूजा केल्यासारखं आहे. ओममध्ये 3.5 देवता राहतात. अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश बोली जेतं आणि अर्धमात्रा म्हणजे पिसादेवी माता पण ओममध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराज जे गंध लावायचे ना अर्धचंद्रकार, ते अर्धचंद्र म्हणजे देवी आहे ओमवरचं. आणि बाकीचं ओम ते 3 अक्षर आहे, आकार, उकार आणि मकार. आकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश बोली जेतं. ओम लावल्यानंतर होतं ओम नमः शिवाय. ओम काढून टाकल्यावर नमः शिवाय. पुढे सांगितलं माता माऊल्यांनी फक्त नमः शिवायचाच जप करायचा, ओम म्हणायचं नाही. आणि माणसांनी ओम नमः शिवाय म्हणायचं, असं का हे पुढे आपल्याला कळेल. हे शिवमहापुराण कह रही इस बात को. षडाक्षर आणि पंचाक्षर मंत्र ओम नमः शिवाय 1000 मंत्राचा जप करायचा रोज. या शक्य नाही तर उद्यापासून एक विनंती सर्वांना, एक विनंती की स्नान झाल्यानंतर देवासमोर बसा आणि 108 वेळेस ओम नमः शिवाय म्हणा आणि 108 वेळेस आपण इथे म्हणून घेऊ. इथे म्हणायला हरकत नाही ओम नमः शिवाय, पण जास्ती जप मावल्या करत असतील तर त्यांनी नमः शिवाय म्हणायचं. जेव्हा कथा येईल तेव्हा मी आपल्याला सांगेल. शिवमहापुराण लावल्यानंतर शिवमहापुराणाच्या समाप्तीच्या दिवशी, शिवमहापुराणाच्या समाप्तीच्या दिवशी शिवमहापुराणाचे जे कोणी यजमान असतील त्यांनी याचं पूर्ण फळ आपल्याला मिळावं म्हणून शिवमहापुराणाची सगळ्यात मोठी संहिता आहे रुद्र संहिता. ती 2 नंबरची संहिता आहे. ज्या काल 7 संहिता सांगितले ना तुम्हाला, विद्येश्वर संहिता 1, रुद्र संहिता 2, शतरुद्र संहिता 3 आणि कोटीरुद्र संहिता, उमा संहिता, कैलास संहिता आणि वायव्य संहिता, ह्या ज्या संहिता सांगितल्या यामध्ये रुद्रसंहिता सगळ्यात मोठी आहे. त्या रुद्रसंहितेमध्ये सतीखंड आहे, सृष्टीखंड आहे, पार्वतीखंड आहे, कुमारखंड आहे, युद्धखंड म्हणजे गणपती बाप्पाची कार्तिक स्वामीची कथा आहे. पोरांनी कोणाकोणाला मारलं, गणपतींनी, कार्तिक स्वामींनी, भगवान शंकरांनी कोणाकोणाला मारलं. उद्यापासून आपल्याला हे ऐकायला भेटेल. रुद्रसंहिता सगळ्यात मोठी आहे. तर निर्विघ्नपणे हे कार्य पार पडावं असं वाटत असेल तर या शिवमहापुराणाच्या 7 दिवसामध्ये 24,000 श्लोक ब्राह्मणाकडून वाचून घ्यावे. त्याला मूलपाठ पोथी असं संहिता म्हटलेले. आमच्या वृंदावनला कंपल्सरी वाचतात, इथे महाराष्ट्रात आम्ही तो गाठ घालत नाही, कारण हेच करायला लोकांना जड जातंय बाबा. पुन्हा काही काढले लोक म्हणतील पहा हे काय आणलंय बाबांनी. अशा पद्धतीने 5 ब्राह्मणांना ओम नमः शिवाय या मंत्राचा जपा करता खाली बसवावं, श्लोकाच्या वाचनाकरता बसवावं. या कथेचं पूर्ण फळ मिळावं असं वाटत असेल तर शेवटच्या दिवशी 11 ब्राह्मणांना घरी बोलवावं आणि शिवमहापुराणाच्या रुद्रसंहितेतल्या एका एका श्लोकाचं हवन करावं, तूप टाकावं आणि तीळ टाकावे. शक्य नसेल तर कमीत कमी गायत्री मंत्राने हवन केलं तरी चालतं. भागवतात 12 ब्राह्मण सांगितले समाप्तीच्या दिवशी भागवताच्या, आणि शिवमहापुराणामध्ये 11 ब्राह्मण सांगितले. 11 ब्राह्मण म्हणजे 11 रुद्राचं रूप आहे. एकादश रुद्र शंकराचे 11 अवतार आहे. ते कश्यपाच्या भ्रूमध्यातून प्रकट झाले होते काशीला.
बरं का. हे 11 रुद्र, 11 ब्राह्मण म्हणजे 11 रुद्र स्वरूप आहे. 11 ब्राह्मणांना बोलवा, पाद प्रक्षालन कुंकुम तिलक करा आणि 11 ब्राह्मणांचं पूजन करून 11 ब्राह्मणांना एक एक गाय आणि सोन्याची दक्षिणा दान द्यायला सांगितली आहे. कथा लावणाऱ्यानं. मग आपल्याला एवढी सोपे वाटते का ती कथा? बाकीच्यांचं जाऊ द्या, मला एकट्याला देऊन टाका, काही हरकत नाही, 11 जाऊ द्या, गंमत केली हं. बाकीच्यांना नाही दिलं तरी चालेल. आचार्यम त्वाम अहम व्रणे व्रतो अस्मि यथा ज्ञानदा कर्म करिष्यामि. हे एक विधी आला म्हणून सांगतो मी याच्यामध्ये डिटेल्समध्ये. हे भाव आपल्याला ऐकायला भेटत नाही टीव्हीवर सुद्धा, कारण आजकाल झालंय असं, जे सांगायचं ते सांगतच नाही आहेत वक्ते, दुसरंच सांगायला लागले. ग्रंथ राहतो बाजूला एका ठिकाणी, ग्रंथ आहे हा तुकाराम महाराजाचे अभंग, ज्ञानेश्वरी गाथा, हे सगळं ग्रंथाचेच दाखले दिले गेले पाहिजे. त्याला प्रमाण आहे, मी मनानं सांगतोय असं नाही. पाहोनी ग्रंथ करावे कीर्तन, तेव्हा जाण फळ आले त्याचे. पाहोनी या ग्रंथ करावे कीर्तन, नाही तरी वाया केली तोंड पिटी. तुकाराम महाराज म्हटले की नाही विठ्ठल बाबा, कीर्तन करायचं असेल तर ग्रंथ पाहून कीर्तन करा, नाहीतर कीर्तनकार आणि कथाकार मी आहे. माझ्या कथेमध्ये जर का तुकाराम महाराज येत नसतील, माऊली ज्ञानोबाराय येतच नसतील, भागवतातले शुकाचार्य येत नसतील आणि शिवमहापुराण आणि संतांचे प्रमाण येत नसेल तर किती सांगितलं मी तर विनाकारण बडबड केली म्हणले वायफट वायफट वायफट, <laughs> त्याला काहीच अर्थ नाही म्हणले बाबा. बात करो तो प्रमाणित बात करो, फुल्ली सर्टिफाईड. आपल्याला एक सर्टिफिकेट भेटतं पहा MSCITचं, का तर बाबा MSCIT pass आहे. तसं ग्रंथाचं पाहून या ग्रंथ करावे कीर्तन, सगळ्या ग्रंथाचे दाखले देऊन हे सगळं केल्या गेलं पाहिजे म्हटलंय. असो. आणि मग कथा श्रवणरूपी व्रताची सांगना करण्याकरता 11 ब्राह्मणांना बोलावं, शक्तीप्रमाणे पूजन करावं, त्यांना भोजन द्यावं, वस्त्र द्यावेत आणि देशकाळ पात्र पाहून दानधर्म करण्यानं अवश्यही फळ प्राप्त होत असते. आज की कथा भी यहाँ पर विश्राम ले रही है.